नमस्कार. सर्वप्रथम आपल्या चॅनलवर सर्व भक्तांचं मनापासून स्वागत. सुख दुःख येत जात असतं, तो एक चढता किंवा उतरता क्रम असतो. कधीकधी सुख खूप जास्त असतं, कधीकधी दुःख असतं. म्हणून असं समजू नका की तुमच्या जीवनात नेहमी दुःखच राहणार आहे. दुःख संपून सुखाचे दिवस देखील सुरू होणार आहेत. हे काही कालावधीसाठी असतं. कोणाचे आता चांगले दिवस सुरू आहे तर कोणाचे वाईट दिवस सुरू आहेत. कोणाला आता खूप दुःख आहे तर कोणाला आता खूप आनंद आहे. म्हणून असं समजू नका की तुमचेच दिवस वाईट चालू आहे. या ब्रह्मांडामध्ये जो प्रत्येक मनुष्य आहे त्याच्या जीवनात असंच चालू आहे. कोणाकडे खूप सारे पैसे आहेत परंतु शरीर सुख नाही, काही ना काही दुखत आहे, कुठला ना कुठला आजार आहे. आणि कोणाकडे पैसा नाही परंतु तो खूप तंदुरुस्त आहे. म्हणून असं समजू नका की ज्याच्याकडे पैसा आहे तो सुखी आहे आणि जो गरीब आहे तो दुःखी आहे. पैशाचा आणि सुखदुःखाचा काही संबंध नसतो. पैसा फक्त आपल्या दैनंदिन गरजा भागवत असतो. आपल्याला खरी सुख समृद्धी ही आपल्या कर्माने मिळत असते. म्हणून भगवद्गीतेमध्ये देखील श्रीकृष्णांनी हेच सांगितलं आहे, तू तुझं कर्म करत राहा, फळाची चिंता करू नकोस. आपल्या श्रीकृष्णांनी जसं आपल्याला सांगितलं आहे आपण तसंच वागायचं आहे. आपले स्वामी समर्थ महाराज देखील हेच म्हणतात, बाळा तू तुझं कर्म कर, तुझ्या फळाची चिंता अजिबात तू करू नकोस. म्हणून या धर्मग्रंथांमध्ये सांगितल्याप्रमाणे आपल्याला आपलं कर्म करत राहायचं आहे. तुम्ही आज जे कर्म करणार आहात उद्या तेच फळ तुम्हाला मिळेल. आज जर तुम्ही कोणाचं वाईट केलं तर उद्या आपोआप तुमचंही कोणीतरी वाईट करेल. म्हणून जे तुम्ही पेरणार आहात तेच उगवणार आहे. आपल्याला फक्त काही गोष्टी टाळायच्या आहेत ज्यामुळे आपल्या धर्माचं देखील नुकसान होतं. आता तुम्ही बघितलं असेल की काही लोक देवाच्या नावाखाली मुक्या प्राण्यांचा बळी देतात. कधीकधी कोणत्या बकऱ्याचा बळी देतात, कधी कधी कोंबड्याचा बळी देतात आणि देवाचं नाव करतात आणि देवाच्या नावाखाली हे सर्व करत असतात. परंतु लक्षात घ्या, आपल्या कुठल्याच धर्मग्रंथामध्ये असं कधीच लिहिलेलं नाही की तुम्ही कोणाचा बळी द्या तुम्हाला हे मिळेल ते मिळेल, कधीच नाही, असं होत नाही. तरीही परंतु अशा काही रूढी परंपरा आहेत ज्या आपल्या धर्मामध्ये सुरू आहेत आणि त्यामुळे लोक आपल्याला चुकीचं ठरवत आहेत आणि त्यांचं देखील बरोबर आहे. कारण आपल्या धर्मग्रंथामध्ये कधीही बळीप्रथा लिहिली गेली नाही किंवा सांगितली गेली नाही. मग ही बळीप्रथा आणली तरी कोणी? ही आणली आपल्याच काही समाजकंटकांनी, ही आणली आपल्याच काही पुढाऱ्यांनी, पूर्वीच्या काळच्या काही लोकांनी. त्यांनी ही प्रथा सुरू केली, त्या पाठोमाग आपणही ते करत आहोत. आपणही एखादी बळी देत आहोत, कुठे काही बकरा कापत आहोत, कोंबडी कापत आहोत आणि त्याचा नैवेद्य आपण देवाला दाखवत आहोत. तुम्हीच सांगा, देव कधी असा नैवेद्य स्वीकारेल का? अजिबात नाही. आपण स्वतःचा बळी का देत नाही? का आपण मुक्या प्राण्यांचा दुसऱ्यांचा बळी देतो? तुम्हाला एवढंच जर बळी द्यायचा असेल तर स्वतःची देऊन बघा किती त्रास होतो, काय होतो. परंतु माणूस असं करत नाही. माणूस हा नेहमी मुक्या प्राण्यांना मारत असतो, त्यांच्यावर आपला अधिकार गाजवत असतो. त्यांनाही जीव आहे, तेही काहीतरी करण्यासाठी तडफडत आहेत, तरी आपण हे काहीच न करता त्यांचा बळी देऊन टाकतो आणि मोकळे होतो. अशाने आपल्या काही इच्छा तर पूर्ण होणार नाही, परंतु आपल्या पदरात पापच पडेल आणि त्या पापाचं योग्य दिवस आला की फळ आपोआप मिळेल. म्हणून पाप करू नका. जरी चुकीने किंवा कुठल्या भ्रमाने हे सर्व झालं असेल तरी देव तुम्हाला माफ करतील, परंतु तुम्ही वारंवार हे सर्व माहीत असूनसुद्धा तीच चुकी पुन्हा पुन्हा करत असाल तर देव तुम्हाला कधीच माफ करणार नाहीत. अशा काही अंधश्रद्धा पसरवणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्यांच्यापासून देखील आपल्याला दूर राहायचं आहे आणि त्या कशा होणार नाहीत याची देखील आपण दक्षता घ्यायची आहे. ही माहिती आम्ही तुमच्यापर्यंत यासाठी पोहोचवत आहोत की तुम्हाला देवाचं महत्त्व तर समजावं, परंतु त्या व्यतिरिक्त देवाच्या नावाखाली काय काय सुरू आहे ते कसं थांबवावं, त्यापासून कसं दूर राहावं याची माहिती देखील आम्ही तुम्हाला पोहोचवत आहोत. म्हणून तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. देवाचं महत्त्व सांगण्याबरोबरच आपल्याला ज्या काही गोष्टी फसवणाऱ्या आहेत, चुकीच्या आहेत, त्याचं मार्गदर्शन करणं देखील खूप गरजेचं आहे. आपण फक्त एक बाजू सांगत आहोत, परंतु दुसरी बाजू कोणीही सांगत नाही. देवाचं महत्त्व तर सगळेच सांगतात, भक्ती कशी करायची हे सर्व सांगतात, परंतु त्याचबरोबर त्यामध्ये काय चुकीचं आहे हे देखील कोणी सांगत नाही आणि ते आपल्याला समजून घेणं गरजेचंच आहे. आपण जेव्हा देवपूजा करत असतो तेव्हा काहीजण मोबाईल बघत असतात, काहीजण गाणे वाजवत असतात आणि आपण आपली भक्ती करत असतो. तुम्हीच सांगा, जर वातावरणच शांत नसेल, शांतता नसेल तर ती भक्ती तरी कशी देवापर्यंत पोहोचेल? म्हणून गीतेमध्ये देखील हेच सांगितलं गेलं आहे की जिथे शांतता आहे, जिथे गडबड गोंधळ अजिबात नाही, जिथलं वातावरण शुद्ध आहे, अशा ठिकाणी जाऊन एक चिंताने फक्त देवाचं नामस्मरण करत राहा, ती खरी भक्ती होय. तुम्ही कितीही अगरबत्ती लावली, कितीही मोठे दिवे लावले आणि घरामध्ये अशांतता असेल तर ती भक्ती कधीच देवापर्यंत पोहोचत नाही. भक्ती तीच देवापर्यंत पोहोचते जी खऱ्या मनाने शांततेमध्ये एकचित्ताने केली जाते.
लक्षात घ्या, कारण आपलं मन तेथे शांत नसतं. जेव्हा घरामध्ये गडबड गोंधळ चालू असतो तेव्हा आपलं मन अस्थिर असतं, आपल्याला काहीच समजत नाही. आपण भक्ती फक्त करत असतो, नावापुरती करत असतो, परंतु तिचा फायदा हा आपल्यालाही होत नाही आणि देवापर्यंत ती भक्ती पोहोचतही नाही. म्हणून लक्षात घ्या, जेव्हा केव्हाही घरामध्ये गडबड गोंधळ असेल तेव्हा शांतता निर्माण करायचा प्रयत्न करा. जर शांतता निर्माण नसेल होत तर थोडंसं लांब कुठेतरी जा आणि तेथे बसून देवपूजा करा. देवाऱ्यासमोर बसूनच मनन चिंतन केलं पाहिजे असे काही नाही. तुम्ही दुसरीकडे जाऊन देखील शांत ठिकाणी बसून मनन चिंतन करू शकता. पूर्वीच्या काळी जे ऋषीमुनी होते ते कधी तुम्ही बघितले का? ते देवासमोर बसून मनन चिंतन करत होते. ते कायम जंगलामध्ये शांत ठिकाणी जायचे, जिथे कुठलाही आवाज नाही, जिथे सर्व काही शांत आहे, अशा ठिकाणी जाऊन ते वर्षानुवर्ष मनन चिंतन करायचे. मग याचा अर्थ हाच होतो की आपण आपल्या घरामध्ये जे देवघर तयार केलं आहे फक्त तेथेच बसून भक्ती होईल का असं नाही, तर आपण बाहेर कुठेही शांत ठिकाणी जाऊन, वरती छतावरती जाऊन, कुठेही जाऊन आपण देवाची सेवा करू शकतो. हा यातून बोध निघतो आणि हे आपण समजून घेणं गरजेचं आहे. आपण अशाच काही काही गोष्टी एकमेकांशी कनेक्ट करून त्यांचा संबंध दाखवू शकतो. म्हणून जे काही कोणी तुम्हाला चुकीची माहिती सांगत असेल त्यांच्यापासून दूर राहा. जे तुमच्या घरात पूजा करणारे माणसं येत असेल ते जर म्हटले 2000 किंवा 3000 घेतो, त्यांना तुम्ही 500 रुपये देऊन बघा, ते घेणार नाही, कारण त्यांचा तो धंदा झालेला आहे. ते तुमची पूजा करतात आणि तुमचंच धान्य सर्व काही घेऊन जातात, वरून पैसे पण मागतात. याचाच अर्थ त्यांना देवाशी काही घेणं देणं नाही, त्यांना फक्त पैशाशी घेणं देणं आहे. म्हणून अशांकडून पूजा करूनच घेतली पाहिजे असे काही नाही. तुम्ही स्वतःही देवाची 4 नामे घेतली तरीही पूजा सफल होते. म्हणून अशा लबाड लोकांच्या नादी लागण्यापेक्षा आपण स्वतःही देवाची मनोभावे भक्ती करू शकतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला हेच समजून सांगण्यासाठी होता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.